अंजाळे येथील श्री जगन्नाथ महाराज मंदिरात सुरू असलेल्या श्री नवनाथ चरित्र संगीत कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहात शुक्रवारी छप्पन भोग नैवेद्य कार्यक्रम संपन्न झाला. हबप वैकुंठवासी जगन्नाथ महाराज समाधी स्थळावर छप्पन भोग नैवेद्य दाखवण्यात आले. या सप्ताहाची समाप्ती पाच march रोजी मंगळवारी होणार असून त्या दिवशी गावातून दिंडी काढली जाणार आहे. दरम्यान छप्पन भोग कार्यक्रम शुक्रवार दिनांक एक march रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाला. अंजाळे येथे श्री जगन्नाथ महाराज मंदिर आहे. मंदिरात हबप वैकुंठवासी जगन्नाथ महाराज यांचा एकशे दहावा प्रकट दिन सोहळा साजरा होत आहे. या निमित्ताने मंदिरात श्री नवनाथ चरित्र संगीत कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या सप्ताहात शुक्रवारी हबप वैकुंठवासी जगन्नाथ महाराज यांच्या समाधीस्थळावर छप्पन भोग नैवेद्य दाखवण्यात आले. या प्रसंगी अखिल भारतीय संत समितीचे कोषाध्यक्ष श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज, जगन्नाथ महाराज संस्थानचे गादीपती हबप धनराज महाराज, हबप ऋषिकेश महाराज, हबप भरत महाराज म्हैसवाडीकर विनयकर, हबप चिंतामन महाराज, हबप जितेंद्र महाराज सोयगावकर, हबप रत्नाकर महाराज, तसेच जगन्नाथ महाराज संस्थान अध्यक्ष दीपक चौधरी, राजू राणे सह ब्राह्मण वृंद व पंचक्रोशीतील श्री जगन्नाथ महाराज शिष्यवृंद या कार्यक्रमात उपस्थित होते. या सप्ताहाची सांगता मंगळवार दिनांक पाच march रोजी होणार आहे. या निमित्ताने गावातून दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तर हबप धनराज महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होईल व महाप्रसाद वितरण केले जाईल. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.